विकास अभियानच्या वतीने आज शेतकऱ्याच्या मागणीसाठी शासनाला जागा करावा म्हणून सरते आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. शेतकऱ्याचा अवजार सरते हातामध्ये घेऊन आम्ही प्रशासनाला जागे करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. बहुजन विकास अभियानची मागणी आहे, आज चार महिन्यामध्ये आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. फार गंभीर प्रश्न आहे शेतकऱ्याचा. म्हणून आमची मागणी आहे, तेलंगणा सरकारने ज्याप्रमाणे दोन लाखाचं कर्ज माफ केलं शेतकऱ्याचं, त्याप्रमाणे इथल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ दोन लाखापर्यंत कर्ज माफ करण्यात यावं. शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्यावा, कारण शेतकऱ्याला चार दोन हजार रुपये द्यायचे आणि तोंडाला पाणी पुसायचं असं काम शासनाने करू नये, ही आमची कळकळीची विनंती असली म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळ्यांच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने शासनाला कळकळीची विनंती करत आहोत. कारण पीक विमा कंपनीला जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये फायदा झाला आणि शेतकरी मात्र मरत आहेत, हे कोणता नाही आहे. आणि ह्याच्यावर जे आहे, संघर्ष करावा म्हणून बहुजन विकास आजपर्यंत विविध आंदोलन केले आहेत. टिप्पण सत्याग्रह केलं, रुमल सत्याग्रह केलं, लाटणे सत्याग्रह केलं आणि आज हातामध्ये सरते घेऊन सरते सत्याग्रह आम्ही करत आहोत. प्रशासनाची दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे. अहो, शेतकरी काय मागत आहेत तुम्हाला? काय मागत आहेत शेतकरी? काय मागत आहेत? बळीराजा आज हातभरा झालेला आहे. पाऊस वेळेवर पडत नाही, पेरणी करून शेताचा पावसाकडे बघत राहायचं, पूर्ण शेतामध्ये घालायचं, कष्ट करायचं आणि सरकार मात्र यांना आयत्या वेळा दूर करायचं, हे प्रयत्न शासनाला चालणार नाही. आता निवडणूक आहेत, आता लोकांकडे मतं मागायला येतात हे. शेतकऱ्याला आमदार खासदार व्हायचं नाही, शेतकऱ्याला फक्त मदत हवी, मदत हवे, त्याला भीक नको आहे. पीक विमा भरला, हक्काचा पीक विमा भरला त्यांनी, मागे हजार रुपये भरले, काल परवा एक रुपया भरला. शेतकऱ्याला फक्त त्याचं दाम मिळावं, त्याच्या मालाला भाव मिळावा. शेतकऱ्याला चोवीस तास वीज मोफत देण्यात यावी. शेतकरी, कष्टकरी, निराधार, आपण बेरोजगारांना दरमहा सालगडी असतील, दरमहा त्यांना दहा हजार रुपयाचं अनुदान द्यावं, ही बहुजन विकास अभियानची राष्ट्र मागणी आहे. बहुजन विकास अभियान येत्या दहा दिवसामध्ये मागण्या मान्य नाही झाली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, ही सांगू इच्छितो. जय हिंद.